नमस्कार शेतकरी बांधवांनो मी शेतकरी कृषी केंद्र वैजपूर गंगापूर चौक ते कराळे आपण आज बोरसर गावात आलेलो आहे दादा जाधव आणि त्यांचे वडील आपल्यासोबत आहे आपण त्यांना काही एक फवारणी दिली होती तर त्याचा रिझल्ट त्यांना कसा आलेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नमस्कार अक्षयदा तुम्हाला मी जे औषध दिलेली होती त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता बदल झाला आणि तुम्ही जे बोलत होते वाकरायची वेळ आली की नेमके कोणती एक प्रसंग सांगा आम्हाला म्हणजे आमचे कांदे ना पुरे पाना मोठ्या पोस्ट झाला ना पुरी खराब झाली होती ती वखरा आले होते मग आम्हाला तुमचा संपर्क भेटला मग ती फवारणी नंतर आम्हाला शेतकरी बांधव आपण बघू शकता कांद्याची साईज पण कशी झाली तसेच मी व्हिडिओ पण जोडणार आहे तर काकांना पण विचारून घेऊ त्यांना नेमका रिझल्ट कसं अनुभवायला भेटलं नमस्कार काका नमस्कार आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला जे औषध दिले होते त्याचं तुम्हाला नेमका कोणता बदल आढळून आला आणि आता कांदे कसं काय म्हणतो तुमचं नाही रिझल्ट चांगला आला पंजाब पण चांगला झाला त्यांनी आणि रिझल्ट चांगलाच येऊन केला आम्हाला पण पाणी पूर्ण खराब झाले होते तुमच्या औषधांना पूर्ण क्लिअर झाले जा ते आपण शेतकरी बांधव हे पूर्ण पाऊस अतिवृष्टीचा पाऊस झाला होता त्यामध्ये पूर्ण कांदे गेले होते हे आलेले होते आपण त्यांना फक्त एकच फवारणी दिलेली होती त्याच्यामध्ये मेन म्हणजे इकोविटा आणि बाकीचे बुरशीनाशक आपण त्यांना दिलेले होते तर शेतकरी बांधव आपण बघू शकता आता त्यांचा प्लॉट कसं काय आणि शेतकरी बांधव आपल्या शेतात जर असं कांद्याचं काही समस्या होत असतील तर एक वेळेस शेतकरी कृषी सेवा केंद्र या दुकानाला भेट द्या किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा आपल्या पूर्ण संख्येचे निरसन करण्याची जबाबदारी आमच्यासह धन्यवाद